नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन व्लॉगमध्ये. तर हा मी व्हिडिओ टाकलेलाच आहे हेअरबँड बनवलेला, ठीक आहे. ह्याचा बोचा हेअरबँड. काय टिकली पडली का काय? मला वाटलं माशी कुठून आली घरात, एक माशा नसते. तर ही आहे हेअरबँड पिलूला गायला बनवलेला आणि हा आहे त्याचा फ्रॉक.
वो तो मैंने फेंका है.
हां, त्याचा फ्रॉकचा हा आहे ना, ह्याच्यात मा सारखं मी ही बनवलेला आहे. तर आता गायूला घालायचं आहे, धुतलाय मी ड्रेसला.
मम्मी चालू करो.
हां, काला काय काला काय काय किसले काला नाही का काय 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 बघितलं. अगं बाई थांबा हा तुम्ही. ए पिलू आजा बेटा, हेल्प कर थोड़ा सा, थोड़ा सा आ जाओ, वो बंद करो, हम थोड़ा सा ड्रेस डालते हैं गायू को.
अरे मम्मी लग गया. हाँ क्या है?
तर घाल घालते बरं का गायूला आणि हेअर बँड ये घालते, ठीक आहे. ए पिलू जल्दी आ, थांबा आले वेट. तर चला मी गायूला फ्रॉक घातलेला आहे आणि तिला आता रेडी करते. हां
मैं भी टीवी देखने आऊंगी.
<laughs> मैं भी ती किती ती बघितलं का, ती तोरण म्हणून लागले तिचं म्हणून.
दादा मैं भी आऊंगी.
बरं थांब थांब थांब, हम हेअर बँड डालते हैं, ठीक आहे. तर आता ही हेअर बँड ह्याची मॅचिंग तर असे असते कपडे आपल्याला वाटतं आणि त्याच कपड्यामध्ये आपण हेअर बँड बनवू शकतो.
मम्मी खाना.
थांब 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 थांब. तर कंगी कुठं आहे? बैठ जाओ मम्मी के गोदी पे. तर कसं वाटतंय नक्की सांगा बरं का. हां, आता गाय किती सुंदर पिलूला मी अशी सजवायची लहानपणी, खूप तिला नटवायची खूप. मैं कैसी लग रही हूँ पूछो?
मैं कैसी दिख रही हूँ? खोपड़ा दिख रहा है.
हाँ हाँ, तेरा खोपरा दिख रहे है रे, मैं कैसे लग रही हूँ रे, मैं कैसे लग.
खोपड़ा मेरा इधर खोपड़ा दिख रहा मेरा.
तिथं खोपडा दिसतोय वे, बाप रे. थांबा थांबा, मी म्हणजे हे काय घालायला लय हे आहे, ह्याचं काय फोटो काढायला लागले ना मी, म्हणून हे करते, नाही तर लय चांगलं.
बिल्कुल
हां, तर बघा गाईची मी आता ही करते घातलाय. आता हेअर बँड बघा, आताशी जस्ट मी असा करून घातलेला आहे. बघू सेम कितने सुंदर लग रही है मेरी गुड़िया, दिखा. तर नजर काढा लवकर लवकर. मैं कैसी लग रही हूँ पूछो तो. गायूचा बॅकग्राऊंड माझ्या मुलीचा चांगला लागणार नाही ना. सोनू मेरी टिकली कहाँ चली गई रे बाबा? तो कैसे कैसे लग रही हूँ पूछो पहले.
उधर फेंक दिया मैंने. मैं कैसी दिख रही हूँ? मतलब
थांबव थांबव, मैं डांटूंगी अभी, तुम जाओगे. बघितला टीव्ही साठी मला, मैं डांटूंगी, जोर से डांटूंगी. तो पहले उधर पूछो मैं कैसी लग रही हूँ,
मैं कैसे दिख रही हूँ?
मैं कैसी लग रही हूँ,
मैं कैसे दिख रही हूँ?
मैं कैसी लग रही हूँ?
हाँ, उठ के दिखाओ अभी, उठ के बोलो कैसा लग रहा है.
मेरा घूमर कैसे लग रहा है?
हाँ, एक मिनिट. घुमर मध्ये पॅन्ट मोठी घातली ना.
मम्मा ने बनाया, मम्मा ने, मम्मा ने बनाया.
ए थांबा थांबा, पॅन्ट मोठी घातली घुमर की, दूसरी पैंट डालते हैं. दिखा, हाँ दिखा अभी. हाँ, कैसी लग रही है पूछो.
मम्मा.
हाँ, रहने दे, रहने दे, वो रहने दे, रहने दे. हाँ, अब पूछो. ये इस्त्री करायची होती, धुवून घेतलाय ना ड्रेसला. कैसी लग रही है पूछो. हाँ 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 काय नाही, हे धुतलं की धुतलं की थोडंसं हे झालंय, कॉटनचं आहे ना.
मम्मा मांगी.
हाँ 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 मैं कैसी लग रही हूँ पूछो.
मैं कैसे लग रही हूँ?
ऐसे करो, ऐसे करो. तर हेअरबँड बनवा. हे बघा किती सुंदर झालेलं आहे. दिखा दे हेअरबँड, हेअरबँड दिखा दो. तर हे बघू शकता हेअरबँड. तर हे बघू शकता, म्हणजे हे बघा केस पडले त्यामुळे असं दिसतंय. हे बघा असं आहे.
मैं गिर गया.
पीछे पीछे दिखा. हा थांब, हा तू गिर गया, बहुत गिर गया.
मम्मा, मैं गिर गया.
हे बघा, म्हणजे वर पण सारू शकतो आपण.
ये ले लेना, ये ले लो.
हाँ, अरे दिखाने दो ना मुझे, किशा तुम्हें पता नहीं है, मौसी नानी को सिलने देना. हाँ, तर हे बघू शकता तुम्ही, माझा लालिया, माझा काळ्या, तुम्ही किती तुम्ही किती मी किती ती कसं दिसतंय.
तुम तुम तुम
आता काय नाही, रोज एक तिला हेअरबँड. रुको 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 रुको.
तर गायीला पकडून ठेवणं खूप अवघड आहे. बसवलंय आता बघा, बेल्ट दाखव म्हणजे हेअर बेल्ट दाखवते, किती सुंदर दिसतंय बघा, आहे ना सुंदर. माझ्या टॉपपासून बनवला आहे हा फ्रॉक आणि हेअरबँड. तर तुम्हाला कशा वाटला गायूचा लुक, गायूचा हेअरबँड, गायूचा फ्रॉक, घुमर घुमर. तर चला गायूचा व्हिडिओ बघा आणि खुश आनंदीने झोपा रात्रीचा आता, ठीक आहे. तर बाय बाय. गायचा व्हिडिओ बघा, गायू किती सुंदर बघा कसं करतंय, लय नटखट आहे तो, लय कामच करून दे. बघितलं का, त्याला उठून पळायचं आहे, सगळीकडे दाखवायचं आता. तर चला बाय बाय. गाय बघा कसं बघतंय, त्याला दिवसभर बघत बसलं तरी आपलं मन हटणार नाही बघण्याचं. तर काळजी घ्या, धन्यवाद.